नमस्कार मित्रांनो, पुणे ते नाशिक असं थेट रेल्वे मार्ग हा एक स्वप्नवत प्रकल्प महाराष्ट्रासाठी, पण या स्वप्नात सध्या अडथळ्यांचे काटे आहेत. एकीकडे प्रवाशांचा वेळ आणि पैसा वाचवणारा थेट मार्ग हवा आहे, तर दुसरीकडे शास्त्रीय संशोधनाला धक्का न लागता पर्यावरणीय समतोल राखणं गरजेचं आहे. हाच तिढा आज पुणे नाशिक रेल्वे मार्गाच्या नव्या वळणांमागे आहे. हा सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प 235 किमी लांबीचा असून मूळ योजनेनुसार 1200 दिवसात म्हणजेच 3 वर्षात पूर्ण होणार होता. सुरुवातीचा अंदाजित खर्च 16,000 कोटी रुपये होता. मात्र उशीर, बदलत्या योजना आणि शासकीय निर्णयांच्या गतीमुळे आता हा खर्च 25,000 कोटी रुपयांपर्यंत गेला आहे. महारेल या राज्य शासनाच्या विशेष संस्थेच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवायचा होता. मात्र आता या जबाबदारीत सेंट्रल रेल्वेची भूमिका वाढवण्यात आली आहे. पुणे नाशिक रेल्वे मार्गाची सर्वात मोठी अडचण ठरली ती giant metrewave radio telescope GMRT. या भागातील हे रेडिओ दुर्बीण संशोधन केंद्र जगातील काही मोजक्या केंद्रांपैकी एक आहे. येथे चालणाऱ्या सूक्ष्म लहरींच्या निरीक्षणात कोणताही इलेक्ट्रोमॅग्नेटिक व्यत्यय नको, हाच त्यांचा आक्षेप. रेल्वे मार्ग या केंद्राच्या फार जवळून जाणार असल्याने त्याचा संशोधनावर परिणाम होण्याची भीती शास्त्रज्ञांनी व्यक्त केली. परिणामी GMRTच्या मागणीनुसार रेल्वे मंत्रालयाने मार्गाला दुसरी दिशा देण्याचा विचार केला. GMRTला वळसा देत रेल्वे मार्गाला नगर जिल्ह्यातून म्हणजेच दौंड अहिल्यानगर पुणे किंवा नाशिक शिर्डी अहिल्यानगर पुणे असा वळसा देण्याचे दोन पर्याय रेल्वे प्रशासनाने मांडले. यात दौंड अहिल्यानगर मनमाड या मार्गाशी समांतर स्वतंत्र रेल्वे मार्ग तयार करण्याचे धोरण आहे. मात्र या पर्यायांवर टीका होत आहे, कारण पूर्वी पुणे नाशिक जुन्या प्रकल्पातील रेल्वे हवेली, खेड, आंबेगाव, संगमनेर, जुन्नर, सिन्नर, नाशिक तालुक्यातून धावणार होती. चाकण, मंचर, नारायणगाव, संगमनेरला प्रमुख स्थानके होती. पण हे सगळे डावलल्याने या भागातील जनतेकडून नाराजी व्यक्त होत आहे आणि ते साहजिकच आहे. सद्यस्थितीत स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रवासी संघटना सरळ व थेट मार्गाची मागणी करत आहेत. त्यांनी यासाठी थेट रेल्वे मंत्र्यांपर्यंत धाव घेतली असून GMRT, railway प्रशासन आणि लोकप्रतिनिधींमध्ये एकत्रित बैठक घडवून आणण्याची तयारी सुरू आहे. पुढे काय? सरळ मार्ग ठेवूनही GMRTला त्रास न होणारी तांत्रिक यंत्रणा बसवता येईल का, यावर तज्ज्ञ काम करत आहेत. हा मार्ग थोडा वळसा घेऊन पण अजिबात वेळ न वाढवता चालू शकतो का, याचीही चाचपणी सुरू आहे. शास्त्रज्ञांचे म्हणणे चुकीचे नाही, पण नागरिकांचाही हक्क तितकाच महत्त्वाचा आहे. विकासामध्ये विज्ञानाचा समतोल राखून मार्ग काढणे गरजेचे आहे. पर्याय म्हणजे एक सुवर्णमध्य, थोडा वळसा पण हायस्पीड आणि कमी त्रासदायक मार्ग. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका.